नमस्कार, Snitika's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत संक्रांती स्पेशल अतिशय साध्या सोप्या पद्धतीने खमंग आणि चवदार असे तिळगुळाचे लाडू. अगदी वयस्कर व्यक्तींना सुद्धा खाता येतील असे मऊसूत तिळगुळाचे लाडू, तेही कुकरच्या एका शिट्टीमध्ये बनवले जाणारे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला माप घेण्यासाठी वाटी कप काही एक सेट करून घ्यायचा आहे. मी या ठिकाणी वाटीचा वापर केलेला आहे. सर्वप्रथम मी या ठिकाणी शेंगदाणे भाजून घेणार आहे. मी या ठिकाणी अर्धी वाटी शेंगदाणे वापरलेले आहेत. आपल्याला या ठिकाणी अर्धी वाटी शेंगदाणे वापरायचे आहेत. आता हे शेंगदाणे कढईमध्ये टाकून आपल्याला अतिशय लो फ्लेमवर हे शेंगदाणे सतत हलवत मिक्स करत छान असे भाजून घ्यायचे आहेत. हलकेसे डाग पडेपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम जी आहे ते अजिबातच फास्ट करायची नाही. शेंगदाणे जे आहेत ते आपल्याला अजिबातच करपवून घ्यायचे नाहीत. हलकेसे डाग पडेपर्यंत आपण हे शेंगदाणे भाजून घेऊया. हे पहा, या ठिकाणी आपल्या शेंगदाण्यावरचे साल जे आहे ते एकदम परफेक्ट असे निघत आहेत. म्हणजे आपले शेंगदाणे जे आहेत एकदम परफेक्ट असे छान भाजून झालेले आहेत. आता आपण शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. त्याच वाटीने मी या ठिकाणी एक वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत. आपल्याला या ठिकाणी अर्धी वाटी शेंगदाण्यासाठी एक वाटी तीळ वापरायचे आहेत. आता हे तीळ जे आहेत ते आपल्याला लो फ्लेमवर सतत मिक्स करत छान असे भाजून घ्यायचे आहेत. तीळही आपल्याला शेंगदाण्याप्रमाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम जी आहे ते अजिबातच फास्ट करायची नाही. शेंगदाणे, तीळ हे सर्व साहित्य लो फ्लेमवर भाजून घेतल्यामुळे लाडूची चव जी आहे ते खूप छान अशी लागते. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी लो फ्लेमवरच या ठिकाणी तीळ, शेंगदाणे सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. आता आपण आणखीन थोडा वेळ एक 2-3 मिनिट हे तीळ जे आहे ते छान असे भाजून घेऊया. सतत मिक्स करत आपल्याला या ठिकाणी तीळ भाजून घ्यायचे आहेत. आज आपण तिळगुळाचे लाडू बनवताना या ठिकाणी अजिबातच कढईत पाक न करता कुकरच्या एका शिट्टीमध्ये पाक तयार करून आपण या ठिकाणी लाडू बनवणार आहोत. तेही अतिशय साध्या सोप्या पद्धतीने अगदी वयस्कर व्यक्तींना सुद्धा सहज खाता येतील अशा पद्धतीचे लाडू आज आपण तयार करणार आहोत. या ठिकाणी आपले तीळ जे आहे ते आता परफेक्ट असे भाजलेले आहेत. तुम्ही पाहू शकता तिळाचा रंग जो आहे तो बऱ्यापैकी आता चेंज झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि तीळ जे आहेत ते एका प्लेटमध्ये काढून आपल्याला आता थंड करून घ्यायचे आहेत. हे पहा, या ठिकाणी मी अशा पद्धतीने एका प्लेटमध्ये तीळ काढून घेतलेले आहेत. आता ते तीळ आपण थंड करून घेऊया. शेंगदाणे जे आहे ते बऱ्यापैकी आता थंड झालेले आहेत. आता आपल्याला त्यावरचे साल जे आहेत ते पूर्णपणे काढून घ्यायचे आहेत आणि शेंगदाणे जे आहेत ते आपल्याला त्याचे दोन दोन असे तुकडे तयार करून घ्यायचे आहेत. आता आपण लाडू बनवण्यासाठी या ठिकाणी गुळाचा पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी या ठिकाणी छोटंसं पातेलं घेतलेलं आहे आणि ज्या वाटीने मी तीळ आणि शेंगदाणे घेतलेले आहेत त्याच वाटीने मी या ठिकाणी एक वाटी गूळ टाकून घेतलेला आहे. मी आणखीन या ठिकाणी अर्धी वाटी गूळ वापरणार आहे. आपल्याला या ठिकाणी एक वाटी तिळासाठी 1.5 वाटी गूळ हा बरोबर एकदम लागणार आहे. एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे. एक वाटी तिळासाठी 1.5 वाटी गूळ. लाडू जे आहेत ते एकदम परफेक्ट असे तयार होतात. आणखीन अर्धी वाटी गूळ मी त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. या ठिकाणी आपल्याला गूळ जो आहे तो एकदम बारीक असा चिरून घ्यायचा आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही खिसणीने हे गूळ खिसून घेऊ शकता. मी या ठिकाणी कुकर घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला या ठिकाणी अगदी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने एक जाळी ठेवून द्यायची आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला त्यावरती आपण जे गूळ एका पातेल्यामध्ये टाकून घेतलेला आहे तो त्यावरती आपल्याला ठेवून द्यायचा आहे. आणि गूळ ठेवल्याच्या नंतर आता आपल्याला या ठिकाणी आपण गुळाचा पाक तयार करून घेणार आहोत. तर गुळाचा पाक तयार करताना आपल्याला या ठिकाणी थोडंही पाणी वापरायचं नाही. मी या ठिकाणी थोडंही पाणी न वापरता फक्त कट करून गूळ टाकून घेतलेला आहे. आता आपण त्यावरती झाकण ठेवून देऊया. आपल्याला पातेल्यावरती व्यवस्थित झाकण ठेवून द्यायचं आहे, त्यामध्ये पाणी नाही गेलं पाहिजे अशा पद्धतीने आपण झाकण ठेवून देऊया. आता आपल्याला या ठिकाणी कुकरचे झाकण लावून मीडियम गॅसवर फक्त आपल्याला या ठिकाणी एकच शिट्टी तयार करून घ्यायची आहे. म्हणजे आपला पाक जो आहे तो एकदम परफेक्ट असा तयार होतो. गॅसची फ्लेम जी आहे ते अजिबातच फास्ट करायची नाही. मीडियम गॅसवर आपल्याला या ठिकाणी एक शिट्टी करून घ्यायची आहे, म्हणजे आपला पाक एकदम परफेक्ट असा तयार होणार आहे. नाहीतर आपला पाक जो आहे तो कडक होऊ शकतो. पाक तयार होत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. हे पहा, मी या ठिकाणी अशा पद्धतीने शेंगदाण्यावरचे पूर्ण साल काढून घेतलेले आहेत. तीळही आता आपले बऱ्यापैकी थंड झालेले आहेत. आता आपण यातील थोडेसे तीळ जे आहेत ते वाटून घेणार आहोत. त्यासाठी मी या ठिकाणी मिक्सर जार घेतलेला आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत. अर्धी वाटीच तीळ आपल्याला वाटून घ्यायचे आहेत आणि बाकीचे जे आहेत ते तसेच ठेवून द्यायचे आहेत. हे पहा, मी या ठिकाणी अशा पद्धतीने थोडेसे तीळ जे आहेत ते ठेवून दिलेले आहेत आणि थोडेसे तीळ बारीक करून घेतलेले आहेत. या ठिकाणी आपण जे तीळ बारीक करून घेतलेले आहेत ते तीळ आणि आपण ठेवून दिलेले तीळ पूर्णपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. तिळाची पावडर तयार करून घेतल्यामुळे लाडू जे आहेत एकदम परफेक्ट असे तयार होतात आणि लाडूला छान अशी बाइंडिंग येते. त्यामुळे अगदी थोडीशी मी या ठिकाणी तिळाची पावडर तयार करून घेतलेली आहे. आता आपण जे शेंगदाण्यावरचे साल काढून घेतले होते त्या शेंगदाण्याचं अगदी जाडसर असं कूट मी या ठिकाणी तयार करून घेतलेलं आहे. आपल्याला शेंगदाणे जे आहेत ते असे मोठे मोठेच ठेवायचे आहेत, अगदी बारीक अशी पेस्ट तयार करायची नाही. मी या ठिकाणी खलबत्त्यामध्ये अगदी जाडसर असे शेंगदाणे कुटून घेतलेले आहेत. ते शेंगदाणे आपल्याला त्यामध्ये टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आता आपलं सारण जे आहे ते बऱ्यापैकी तयार झालेलं आहे आणि आपला या ठिकाणी गुळाचा पाक जो आहे तो एका शिट्टीमध्ये एकदम परफेक्ट असा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, अजिबातच कढईत पाक तयार न करता कुकरमध्ये एकदम परफेक्ट असा आपला गुळाचा पाक या ठिकाणी तयार झालेला आहे. आता हा पाक जो आहे तो आपल्याला गरम गरम आहे तोपर्यंतच आपल्याला त्या मिश्रणावरती टाकून घ्यायचा आहे. तयार करून घेतलेला सर्व पाक मी या ठिकाणी या तिळावरती टाकून घेत आहे. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण पाक त्यामध्ये टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर अशा पद्धतीने तिळगुळाचे लाडू बनवले तर ते लाडू अजिबातच कडक होत नाहीत, अतिशय मऊसूत असे तिळगुळाचे लाडू तयार होतात. अशा पद्धतीने तिळगुळाचे लाडू बनवताना अजिबातच हाताला चटका वगैरे लागत नाही. अगदी सहज शेवटपर्यंत लाडू जो आहे तो आपल्याला तयार करता येतो. या ठिकाणी मी व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. पूर्ण पाक जो आहे तो तिळामध्ये एकजीव झाला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी मी लाडूला जे आहे ते छान अशी टेस्ट येण्यासाठी अगदी एक चमचा वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही टाकली तरी चालते. तुम्ही या ठिकाणी जायफळही खिसून टाकू शकता. आता आपण त्यामध्ये तूप टाकून घेतलेलं आहे. मी या ठिकाणी 2 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. तूप टाकून झाल्याच्यानंतर आता आपल्याला हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मिश्रण जे आहे ते एकजीव झालं पाहिजे, म्हणजे आपलं मिश्रण जे आहे ते लाडू बनवण्यासाठी एकदम परफेक्ट असं तयार होतं. अशा पद्धतीने आपल्याला ते हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी आपलं मिश्रण जे आहे ते एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता आपण लाडू बनवून घेऊया. मी या ठिकाणी छोट्या छोट्या आकाराचे लाडू बनवून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे लाडू बनवून घेऊ शकता. अगदी सहज हा लाडू वळला जातो. मी या ठिकाणी हाताला अगदी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि लाडू जे आहे ते बनवून घेत आहे. शेवटपर्यंत हा लाडू छान असा वळला जातो, तुम्ही पाहू शकता. हे पहा, मी अशा पद्धतीने सर्व लाडू या ठिकाणी तयार करून घेणार आहे.
अशा पद्धतीने तिळगुळाचे लाडू बनवताना हाताला चटका वगैरे काहीच लागत नाही. अगदी सहज हे आपल्याला लाडू बनवता येतात आणि कोणीही सहज हे लाडू बनवू शकतं. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने अतिशय झटपट असे आपले तिळगुळाचे लाडू या ठिकाणी तयार झालेले आहेत. अतिशय साधी आणि सोपी ही रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी एक वेळेस नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. बऱ्याच जणांना तिळगुळाचे लाडू म्हणल्याच्या नंतर पाक बनवायचं टेन्शन येतं, तर अशा पद्धतीने साधी सोपी कुकरची रेसिपी एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. अतिशय झटपट तयार होणारे हे तिळगुळाचे लाडू आहेत आणि खायला तर अप्रतिम असे लागतात. बऱ्याच वेळेस पाक करून आपण तिळगुळाचे लाडू बनवतो तर त्यावेळेस ते लाडू जे आहेत ते कडक होतात. थोडाही आपला पाक बिघडला तर लाडू जे आहेत ते बरोबर होत नाहीत. त्यामुळे अशा पद्धतीने एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. जर अशा पद्धतीने तिळगुळाचे लाडू बनवले तर लहान मुलं, वयस्कर व्यक्ती अगदी सहजपणे खाऊ शकतात. अतिशय मऊसूत हे लाडू तयार होतात घरच्या घरी. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने तिळगुळाचे लाडू आपले तयार झालेले आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. मी या ठिकाणी तुम्हाला लाडू जो आहे तो तोडून दाखवणार आहे. अतिशय मऊसूत असे आपले तिळगुळाचे लाडू या ठिकाणी तयार झाले आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.